धारदार शस्त्राने वार करत तरुणाची निर्घृण hatya. gondia जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील भिवापूर येथील नाल्याजवळ रक्ताचा थारोळ्यात पडलेला एका तरुणाचा मृतदेह आढळला. अज्ञात मारेकऱ्यांनी त्याचा डोक्यावर धारदार शस्त्राने वार करून hatya केल्याची बाब पोलिसांना केलेला मौका पंचनामा दरम्यान पुढे आली. सुनील चंद्रकुमार तुंबडे, राहणारा भुराटोला, वय बत्तीस वर्ष असे मृतक तरुणाचे नाव आहे. तिरोडा तालुक्यातील भुराटोला येथील सुनील तुंबडे याचा गावापासून सात किलोमीटर अंतरावर असलेला भिवापूर गावाचा परिसरात मुख्य रस्त्यापासून पन्नास फूट आत त्याचा मृतदेह रक्ताचा थारोळ्यात आढळला. मृतक तरुण हा आपल्या मोटरसायकलने भिवापूर परिसरात गेला होता, पण तो घरी परतला नाही. त्याची मोटरसायकल रस्त्यालगत उभी होती. अज्ञात मारेकऱ्यांनी त्याच्या डोक्यावर धारदार शस्त्राने तीन घाव घातले. यात एक घाव खोलवर तर दोन घाव सामान्य होते. यात त्याचा मृत्यू झाला. या घटनेसंदर्भात त्याची आई चंद्रकला चंद्रकुमार तुंबडे याच्या तक्रारीवरून तिरोडा पोलिसांनी भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल केला आहे.